अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशी सेवा आपण बघणार आहोत, जी आपल्याला या आषाढी एकादशीला करायची आहे. आषाढी एकादशी ही महाएकादशी आहे आणि या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना समर्पित अशा सेवा करायच्या असतात. बघा, त्यांची सेवा केल्याने आपल्याला आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आयु, आरोग्य आपल्या घरामध्ये अखंड नांदत असतं. आणि याचा अनुभव घेऊन बघा, जेव्हा आपण विशिष्ट दिनी विशिष्ट सेवा करतो ना, तर त्याचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं. म्हणून या दिवशी जेवढी जास्तीत जास्त सेवा आपल्याकडनं त्यांची घडेल तेवढी करण्याचा प्रयत्न करावा, ही सगळ्यांना नम्र विनंती. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला भगवान विष्णूंची एक सेवा शेअर केलेली आहे तुळशीपत्राची, ती पण तुम्ही अवश्य करा आणि त्या सेवेने सुद्धा अगणित फायदे तुम्हाला होतील. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, सुख शांती नांदते, आयु आरोग्य जे बघा आपल्याला पैसा देऊन पण मिळत नाही. आपल्याला जे काही सुख शांती आणि समाधान मिळतं ना, ते फक्त आणि फक्त आपण या सेवा करूनच आपल्याला ते प्राप्त होत असतं. म्हणून जेव्हा आपण या सेवा करतो ना, तेव्हा खरंच आपल्या घरामध्ये वेगळ्याच प्रकारचं समाधान असतं, सुख असतं, शांती असते. आणि याचा अनुभव सगळ्यांनी घेऊन बघा. बघा, जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो तेव्हाच आपल्याला खूप प्रसन्न आणि आपल्या मनाला एक शांती मिळते, एक समाधान वाटतं. बघा, तसंच आहे, जेव्हा आपण विशिष्ट दिनी विशिष्ट एखादी सेवा करतो ना, तर त्याचं जे पुण्य आहे ते आपल्याला पदरी पडत असतं आणि ते पुण्य आपल्याला कधी कुठे कसं कामाला येईल, जे काही पुण्य आहे ते आपल्याला कधी कुठे कसं फळ देऊन जाईल ना, हे आपण नाही सांगू शकत. म्हणून बघा, कधी अशी संधी मिळाली ना तर या संधीचा फायदा घ्यायचा असतो, ही संधी कधीही सोडायची नसते. तर या एकादशीला तुम्हाला कोणती अशी सेवा करायची आहे ती म्हणजे बघा, आपण परमपूज्य गुरुमाऊलींनी एका हितगुजमध्ये सांगितलं होतं की आपण सगळे मनुष्य सोबत जन्माला येताना सोबत पितृऋण, ऋषीऋण, भूतऋण, देवऋण, मनुष्यऋण, आपण हे जे काही ऋण आहेत ना आपले, ते आपण सोबत घेऊन जन्माला येत असतो आणि तो ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालेला असतो. आणि म्हणून त्या ऋणांमुळे आपल्याला आयुष्यामध्ये अनेक संकटांचा, दुःखांचा, अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. आणि त्यातल्या त्यात पितृऋण जर आपल्यावर असेल, पितृऋण म्हणजे काय, पितृदोष जर आपल्यावर असेल तर आपल्याला अनेक अडचणींचा, संकटांचा सामना करावा लागतो. कारण की तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आता बऱ्याच जणांना पितृदोषाचा त्रास असतो. पितृदोषाचा त्रास असल्यावर आपली कोणतीही कामे सुरळीत पार पडत नाही. प्रत्येक कामात आपल्याला अडथळा येतो आणि प्र-, अनेक संकटांचा, दुःखांचा आपल्याला नेहमी सामना करावा लागतो.
जसं की संतान प्राप्ती होत नाही, म्हणजे सगळे काही रिपोर्ट्स नॉर्मल असतात पण संतान प्राप्ती होत नाही, लग्न जमत नाही, ज जमलेले लग्न मोडतात, वैवाहिक जीवनात समस्या आहेत, पती पत्नीचं पटत नाही, घरात नुसते भांडणं असतात, सततच्या कटकटी असतात. त्याचप्रमाणे शैक्षणिक काळात अडथळे येणं, शिक्षण पूर्ण न होणं, हा जो काही त्रास आहे ना तो फक्त आणि फक्त पितृदोषामुळे आपल्याला जाणवत असतो. पण आपल्याला ते समजत नाही आणि आपल्याला असं वाटतं की माझंच नशीब असं का, पण हा त्रास आपल्याला पितृदोषामुळे असतो आणि त्यामुळेच हे सगळे प्रकार आपल्या घरामध्ये घडत असतात. आणि पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी, पितृदोष कमी होण्यासाठी, पितृदोष कायमचा जाण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यासाठी संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाची निर्मिती केलेली आहे. हा ग्रंथ इतका प्रभावी, इतका सुंदर आहे ना की या ग्रंथाच्या पारायणाने आपला कितीही प्रखर पितृदोष असू द्या तो कायमचा निघून जातो, फक्त आणि फक्त या सेवेने. बघा, आपण पितृदोष जाण्यासाठी अनेक म्हणजे पूजा करतो, त्यामध्ये आपण पैसा पुष्कळ पैसा खर्च करत असतो, परंतु जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर तुम्ही दर एकादशीला तुम्ही या ग्रंथाचं पारायण करून बघा, तुमचा पितृदोष कायमचा निघून जाईल आणि तुम्हाला कोणत्याही अडचणींचा, संकटांचा, दुःखांचा सामना करावा लागणार नाही. प्रखर पितृदोषावर हा एक एकमेव रामबाण उपाय आहे, तो म्हणजे संक्षिप्त श्रीमद भागवत. आता भागवत ग्रंथ तुम्हाला माहीत असेल की त्याचा विस्तार खूप मोठा आहे आणि आपल्या सगळ्या सांसारिक माणसांना तो ग्रंथ पठण करणं शक्य नाहीये. त्यामुळेच आपल्यासाठी गुरुमाऊलींनी हा संक्षिप्त श्रीमद भागवत भागवत ग्रंथाचं संक्षिप्त रूप हा ग्रंथ आपल्यासाठी निर्माण केलेला आहे. आणि ही जी काही सेवा आहे ना, खरंच सांगते, खूप प्रभावी, खूप सुंदर अशी सेवा आहे. हा ग्रंथ पठण करायला तुम्हाला दोन तास लागतात, पण तुम्ही जेव्हा हा ग्रंथ पठण करता ना तेव्हा तुम्हाला एक मनाला एक वेगळाच समाधान मिळेल, एक वेगळी शांती, एक वेगळं सुख तुमच्या घरामध्ये तुम्हाला वाटायला लागेल. बघा, इतका प्रभावी असा हा ग्रंथ आहे. म्हणून मी प्रत्येकाला सांगेल की आषाढी एकादशीला आपल्या घरामध्ये संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. हा ग्रंथ पठण करताना कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, कोणतेही बघा कोणतेच नियम तुम्हाला पाळण्याची गरज नाही. दोन तास फक्त या ग्रंथाच्या पठणाला लागतात, तेवढा वेळ तुम्ही काढा. बघा, या दिवशी आपल्याला जेवढा जास्तीत जास्त सेवा करता येईल ना तेवढा करण्याचा प्रयत्न करावा, तेवढं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून कळकळीने सांगते की नक्की जर तुम्हाला जमलं तर संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करून बघा. हा ग्रंथ तुम्हाला कुठे मिळेल तर हा ग्रंथ तुम्हाला जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. जर तुमच्याकडे स्वामी जवळपास स्वामींचं केंद्र नसेल तर यूट्यूब चॅनलसुद्धा आहे दिंडोरी प्रणित, त्यावर पण तुम्ही किंवा गुरुपीठ हे जे यूट्यूब चॅनल आहे त्यावर हे जे पारायण आहे ते लाईव्ह घेतलं जातं, ते पण तुम्ही श्रवण करू शकता. जेणेकरून बघा तुम्ही श्रवण जरी केलं तरी त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. पण जर तुम्हाला शक्य असेल ना पठण करणं तर पठण करण्याचा प्रयत्न करा. श्रवण केल्यापेक्षा पठण कर केल्याचं फळ आपल्याला जास्तीत जास्त मिळत असतं. पण तुम्हाला जर हा ग्रंथ मिळालाच नाही ना तर तो एक ऑप्शन आहे की तुम्ही त्या चॅनलवर जाऊन तुम्ही हा तुम्ही हा ग्रंथ श्रवण करू शकता. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी सर्व माझ्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि अजून एक की हा ग्रंथ पठण करताना कोणतीही पूजा मांडणी वगैरे करण्याची गरज नाही. ग्रंथ पाटावर ठेवून तुम्हाला वाचायचा आहे, लक्षात घ्या.